आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे दिवस दुसरा आणि आज आहे दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन. मी तर कॉलेजमुळे कॉलेजमुळे आत्ता आली, तयारी केली आणि आता झालं काकांच्या गणपतीचं विसर्जन आहे, तर त्यांच्याकडेच चालू आहे. तब्येत चला.
मस्त. अंकल हात खाली बघा, अंगोल बघा.
मोरया
गणपती बाप्पा, आमच्याकडून काय वेडी बाप्पाची जी पूजा होती ती तुम्ही घ्या. आमच्या सर्व कुटुंबाला, मित्रमंडळी, परिवारांना, सर्वांना ठेवा. सर्वांचे दुःख कष्ट दूर करा. हेच मागणं आहे, बाकी सगळं तुम्ही जाणता.
मोरया
बाप्पाचा प्रसाद हातात धर.
मोरया
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जय.
गणपती बाप्पा. एक ताट घ्या आरतीचं.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा. दोन तीन चार. गणपती बाप्पा.
मोरया.
निर्वत झोप गेली तुझी? आता बघा काय पप्पा
मोरया. एक दोन तीन चार.
काकी नाही ते, काकींची तब्येत नाही बरी.
एक दोन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आला आवाज आला. मोरया
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया.
बाप्पा चालले
आपल्या गावाला
चैन पडेना आमच्या मनाला, आमच्या मनाला.
नाम.
गणपती बाप्पा.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. दरवेळेस रेती बंदरला जातो, पण यावेळेस उपवनला आलोय फर्स्ट टाइम विसर्जन करायला आणि पाऊस पण खूप जोरात आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. रिक्षातून आणि चाललोय, पाऊस पण फुल जोरात आहे. विसर्जन आहे बाप्पाचा, पाऊस तर पडेलच. चला बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती.
जागा आम्हाला. आणि आता इथे आरती करायला पप्पा घेऊन काका पाऊस आहे.
भरपूर पाऊस पाऊस आहे. आम्ही पूर्ण अर्धे भिजलोय. आमचा बाप्पा पण भिजलाय.
हा ना, बाप्पा पण दिसतोय. इथे पण एवढी गर्दी असते आज समजला, पण उपवनला आपल्याला तर फक्त मुंबऱ्याच्या रेती बंदर आता निर्वेद असतोय. बाप्पा जाणार ना आता त्याच्या गावी. विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर मुक्ता फळाची जय देव जय देव.
लहान मुलं असतील तर त्यांचे हात सोडू नका.
चंदनाची उंडी कुमकुम केशरा हिरे जय केशनी गागरिया जय देव.
आपल्यामुळे
झाली निरोप पंढरपुरी आहे तरी करटेउनी
ते सेवक असतील तर कृपा करून त्यांनी गर्दी करू.
पाव माझे आई राव पाव माझे आई.
ज्या महिलांच्या हातामध्ये आरतीचं ताट आहे त्यामध्ये तिथे पोलीस बांधव आपले कृपा करून ते त्यांनी घ्यायची आहे.
झाले आहे, पाया पडून पण झालंय. चला आता विसर्जनला. विसर्जन. बाप्पा गेला ना, बघितला तू बाप्पा?
ज्या गणेश भक्तांच्या हातामध्ये आरती.
बाप्पा दिसला का तुला? निघालोय घरी जायला. आता बाप्पाचं नाहीये, पुढच्या वर्षीची वाट बघावी लागेल बाप्पासाठी. झोप उडाली ना आता निर्वेदची.
हो.
अच्छा बाबा जप जप पाणी जप फोनला.
आणि चटण्या वगैरे भरपूर होत्या, त्यामुळे चांगलं काय बघू कसा काय.
ओमकार हा बघ पाणी गेला ताईच्या फोनची, ताईच्या फोन. आणि आम्ही थांबलोय, काकांनी वडापाव खायला आणले, कुठेतरी फेमस आहे बोलतात. ताई तुला उपवास आहे?
हा.
ते तुमच्या इथे ऋषीपंचमी कशी असते, करतात का साजरी ऋषीपंचमी तुमच्याकडे? हम्म.
काय खाल्लं नाही.
गरम गरम वडा आलोय आणि घरी आपण. काकी काय केलं तुम्ही? काय नाही, मी झोपली होती. हा, काकींची तब्येत आता बिघडली. काल तर तुम्ही काकींचा चेहरा बघितला किती हॅप्पी हॅप्पी होता. मला नुसतं जेव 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 खोटी बोलते. आणि आज ओंकाराची बरी तर काकींची बिघडली. आरती घेऊ वडापाव.
ये जे ये.
अख्खं डेकोरेशन काल तर मी तुम्हाला दाखवलं, पण ते डेकोरेशन कोणी केलंय ते पण सांगू आता. दादाने केलंय सगळं डेकोरेशन. कसं वेळ किती वेळ लागला तरी?
आठवड्यापेक्षा जास्ती गेला.
हां, मस्त केलंय बघितलं तुम्ही. ओंकार दरवेळेस काय ना काहीतरी वेगळं युनिक करायचं ट्राय असतं. आई आता उद्या भूर चलो.
हा ते करून छान. समूनी पण मदत केलेली यावेळेस डेकोरेशन.
हम्म, यश पण आलेला, दीदी पण.
करावा पूजा करावा. काकांकडून आणि आता चाललोय मठामध्ये, कारण का आज गुरुवार आहे. खूप दिवसांनी मठात चाललोय, गेलोच नव्हतो बरेच दिवस झाला. जाऊ साईबाबाच्या मंदिरात आलोय, चला आता. ते ताई काकीची तब्येत तर बरी नाही, काका वडे तळत आहेत.
ए बस का तू खाली बसते तो वर बस.
बसा बसा वरती नका.
दाखव सगळ्यांना.
भेंडी पेरू नको ना, पेरू खाणार नाही. नाही ते नको, पैसे नको.
मी नाही नाही नाही
नाही नको नको मला ते नको नको
नको नको मला नको. जेवाय काय ते डाळ भात घेतलाय आता, मी पण घेतलाय.
नको नको
आणि सांडवणं परमनंट आहे, तो सांडवतोच पाणी.
अगं त्याच्यावरती ठेव ना पत्रवळीची, त्याच्यावर वरती खाली ठेव, ठेव खाली.
बसलोय सगळे बसत आले. निर्वेद माझ्या बघा क्लिपांवर क्लिप लावतोय, तो माऊसारखा हेअरस्टाईल बनणार करणार. काय करते करतोय खेळणं काय संपत नाहीये.
आणि जरा पंखा बंद कर.
वेद निर्वेदची मस्ती काय संपत नाही. बाय
चला बाबू.
बाय बाय, आराम करा आता. बाय ओमकार दादा. का
बाय बेटा.
मी घरी आत्ता गणपतीचं विसर्जन, आता जेवायला पण गेलो तर त्यांना राग आला असता. आता मग आपला आजचा दिवस भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.